घरात पैसा नाही, स्वतःजवळ पैसा नाही, ही वस्तू घरात सुद्धा ठेवा आणि स्वतःजवळ सुद्धा ठेवा. मित्रांनो, घरात पैसा नसतो, तुमच्याजवळ सुद्धा पैसा नसतो. मेहनत तर तुम्ही खूप करतात, पैसा सुद्धा कमवतात, पण महिन्याची पाच दहा तारीख आली की पैसा घरातून सुद्धा संपतो आणि तुमच्या पाकिटातला, पर्समधला सुद्धा पैसा संपतो. का? नशिबाची साथ नाही ते तर आहेच, परंतु लक्ष्मीची सुद्धा तुमच्यावर कृपा नाहीये. लक्ष्मीची पूजा तुमच्या घरात होत नाही किंवा लक्ष्मी तुमच्यावर रुष्ट, नाराज झालेली आहे. यासाठीच आपण आपल्या स्वतःजवळ आणि आपल्या घरात ही वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपल्या घरात पैसा तर राहतोच, आपल्या मेहनतीचा पैसा राहतो. जादू चमत्कार होऊन पैसा येत नाही, पण आपण मेहनत करून जो पैसा कमवतो त्याच्यातच बरकत राहते, तोच खर्च कमी होतो आणि सेव्हिंग त्याच्यात होते. आपल्या पाकिटात सुद्धा पैसा टिकतो आणि घरात सुद्धा पैसा टिकतो. ही वस्तू कोणती तरी वस्तू आहे, संपूर्ण कुबेर लक्ष्मी यंत्र. संपूर्ण कुबेर लक्ष्मी यंत्र आपण आपल्या पर्स पाकिटात सुद्धा ठेवायचं आहे आणि देवघरात किंवा तिजोरीत जिथे आपण पैसा, किमती, दाग दाग दागिने, कागदपत्र ठेवतो तिथे ठेवलं तरी चालेल किंवा पूजा घरात, देवघरात ठेवलं तरी चालेल. फक्त एकच नियम आहे की हे देवघरात स्थापन करा किंवा तिजोरीत स्थापन करा, ऑफिसमध्ये स्थापन करा किंवा दुकानात स्थापन करा. याच्या समोर बसून सकाळी किंवा संध्याकाळी श्रीसुक्त एक वेळेस वाचून घ्यायचं. नित्यसेवा या पोथीत दिलेला आहे. याने ते रोज अभिमंत्रित होत जातं, रोज अभिमंत्रित होत जातं. आणि स्वतःच्या पाकिटात, पर्समध्ये सुद्धा एक कुबेर लक्ष्मी यंत्र ठेवा. दोन घ्या, एक स्वतःजवळ ठेवा आणि एक देवघरात स्थापन करून घ्या. बस, मग बघू नका.